वंचित बहुजन आघाडीचा. एका आपल्या मुंबईच्या पदाधिकाऱ्याचा मोबाईल हरवला, कोणाला सापडला असेल तर त्यांनी स्टेजवर आणून द्यावं. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, आपल्या पक्षाचे आयकॉन सुजात दादा आंबेडकर यांचं मार्गदर्शन होणार आहे. सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो. सुजात दादा आंबेडकर मार्गदर्शन करतील.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित आंबेडकर तुम आगे बढ़ो, आंबेडकर तुम आगे बढ़ो.
इथे उपस्थित मंचावरच्या सर्व पदाधिकारी, इथे उपस्थित
माझ्या तमाम माता भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बांधव, तसेच या चळवळीतल्या सर्व साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय बिरसा, जय सेवालाल, जय मल्हार, जय लहूजी आणि जय भीम. आज आपण या संख्येने इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि मला एक गोष्ट सांगा की आपण इकडे इथे इतक्या मोठ्या संख्येतनं आलात, आपल्याला कोणी गाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत? आपण कोणाला पैसे मागितलेत? तुम्हाला यायची कोणाला विनंती केली आहे? तर आपण सगळे इकडे कशाला आलोत? बाळासाहेब आंबेडकरांना जिंकवायला. आणि याचसाठी मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो. आणि ही लढाई, ही निवडणूक ही फक्त बाळासाहेब आंबेडकरांना जिंकवायची निवडणूक नाहीये, तर ही निवडणूक भारताचं संविधान टिकवण्यासाठीची निवडणूक आहे.
टिकून ठेवण्याची निवडणूक आहे आणि ही निवडणूक अकोलामध्ये चालू असलेल्या एका परिवाराची मक्तेदारी संपवण्याची निवडणूक आहे, एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज परिस्थिती काय चालू आहे, समोर कोण कोण उभं आहे, पण आपल्या सर्वांना हे पण माहिती आहे की याच सत्ताधाऱ्यांनी गेले 20-25 वर्ष अकोल्याचे काय हाल केले ते आपल्या सर्वांना दिसतंय. आज आपण बघितलं तर आपल्या शेतकऱ्यांची अवस्था खूप दुर्गम झालेली आहे, त्यांच्यावरती खूप वाईट अवस्था आलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला शेतमाल मिळत नाही, हमी भाव मिळत नाही, बी बियाणं मिळत नाही, पाण्याचा पुरवठा मिळत नाही, वीज मिळत नाही, शेत रस्ते मिळत नाही आणि त्याच्यामुळे इकडचा शेतकरी खूप मोठ्या परिस्थितीत बेहाल झालाय. तसंच आपण बघितलं तर अकोला रस्त्यामध्ये इकडच्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम इकडच्या भाजपने केलं नाहीये मित्रांनो. त्याच पद्धतीने
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. नया साल, नया साल, नया साल. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांसमोर हा महत्वाचा क्षण आलाय आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की परिस्थिती कुठल्या पद्धतीने चालू आहे.
आज आपल्याला ताकदीने ही निवडणूक ह्याच्यासाठी लढायची आहे, कारण भारताचं संविधान आणि लोकशाही धोक्यात आलंय. आणि तसंच आपल्याला ही निवडणूक ताकदीने लढायची आहे, कारण आपल्याला अकोल्याचा विकास परत एकदा घडवायचा आहे आणि जी दुर्गम अवस्था अकोल्याची झाली आहे ती आपल्याला कामाच्या स्वरूपानं सुधारायची आहे. आपल्या सर्वांना बाळासाहेबांना जिंकून द्यायचं आहे ना? आपण सर्व बाळासाहेबांना जिंकून देणार ना? बोला, यावेळेस बाळासाहेब खासदार बनणार की नाही? अकोल्याचा खासदार कोण? अकोल्याचा खासदार कोण? अकोल्याचा खासदार कोण? आणि म्हणून मी जाता जाता एवढा आपल्या सर्वांसमोर म्हणतो की आजपासून बघितले तर आजपासून आपल्या सर्वांसमोर 20 दिवस आहेत. आपण सर्वांनी इकडे कबूल केलं की आपण बाळासाहेबांना खासदार बनवणार आहोत. तर आता 20 दिवस कोणीही मागे हटायचं नाहीये. 20 दिवस कोणीही आळशीपणा दाखवायचा नाहीये. 20 दिवसामध्ये कोणीही कमी पडायचं नाहीये. ही 20 दिवसामध्ये आपण जिद्दीने लढू, अख्खा जिल्हा आणि रिसोड मालेगाव पिंजून काढू आणि जोपर्यंत बाळासाहेबांना आपण अकोल्याचा खासदार बनवणार नाही तोपर्यंत कोणीही मागे हटायचं नाहीये. बोला, तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही? तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही? बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो. एवढंच म्हणून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
यानंतर माळी समाजाच्या आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सन्माननीय संगीता ताई अडव आपलं मार्गदर्शन करतील अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सर्व परिवर्तनवादी विचाराच्या महामानवांना विनम्र अभिवादन करते आणि आज आपल्या या आपण सर्व बांधव उपस्थित आपल्या साहेबांचा अर्ज दाखल केलेला आहे, अशा उपस्थित असलेले आपले श्रद्धेय सर्वांचे हृदयस्थान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सोबतच आमच्या मातृतुल्य अंजनीताई आंबेडकर आणि सुजातदादा, युवकांचे प्रेरणास्थान असलेले सुजातदादा आंबेडकर आणि संपूर्ण विचार मंच तसेच गावागावातून आणि शहरातून आलेले बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहित आहे आज समाजाची परिस्थिती, देशाची परिस्थिती काय आहे आपण सर्व जाणत आहात. त्याची झळ आपल्या सर्वांना पोहोचत आहे. आपला विकास काय आहे हे आपल्याला दिसत आहे. बंधूंनो, तुम्हाला सांगते, ग्रामीण भागाचा विकास हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होत आहे, परंतु जिल्ह्याचा विकास हा पाहिजे तसा काय जिल्ह्याचा विकास आहे काय? मी अकोट तालुक्यात, तेल्हारा तालुक्यातली आहे. अकोट अकोला माझा रस्ता आहे, परंतु बंधूंनो, गेल्या 2015 सालापासून हा रस्ता अनेक लोकांचे या रस्त्याने जीव घेतलेले आहेत, तरीही या लोकांना जाग नाही. कारण आमचे जीव म्हणजे काय किड्या मुंग्यांचे जीव आहेत काय, हे सुद्धा आम्हाला कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. कारण आमच्या मतदानावर कोणीतरी निवडून जायचं आणि आमचा बंधू कोणी मेला की जिवंत आहे हे पाहण्याला सुद्धा त्यांना वेळ नाही आहे. मग आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, म्हणून आमच्या मतदानाचा वापर आम्ही योग्य माणसालाच देणार, योग्य नेत्यालाच देणार, जे नेते आमचे वंचितांचा विकास करण्यासाठी, आमच्या वंचितांना न्याय हक्कासाठी लढणारे आहेत, असे आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आम्हाला न्याय देतात. आमच्यावर कुठल्याही परिस्थितीत, कोणत्याही समाजावर जर कोणत्याही परिस्थितीत काही आलं तर ते साहेब आपल्या सर्वांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतात. म्हणून आज आम्हा सर्वांना जागरूक होण्याची गरज आहे. तुम्हाला माहित आहे साहेबांनी आजपर्यंत कोणाकोणाला काय काय दिलं, जे राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे, ज्या राजकारणात तुम्हाला थोडंसं ज्ञान प्राप्त झालंय हे श्रद्धेय साहेबांमुळं, नाहीतर तुम्हाला आम्हाला हे राजकीय वातावरण या लोकांनी समजून दिलं नाही आहे. म्हणून आज बंधूंनो तुम्हाला समजण्याची गरज आहे, जे ओबीसी बांधव आहेत आपल्याला आपल्यावर कितीतरी अन्याय होऊन राहिलेला आहे, म्हणून अशा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आता आपल्याला एक संधी मिळाली आहे. आणि सर्व ओबीसी बांधवांना एक सांगण्याची गरज आहे की सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. ओबीसी बांधवांवर जे आज संकट आहे, एक प्रकारचं संकट म्हटलं तर चालेलच, कारण की तुम्हाला माहित आहे आम्ही मुलांना शिकवतो, परंतु आमच्या मुलांना कुठं संधी आहे? आमचे मुलं रोज तरी कितीतरी मुलांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांना कुठं न्याय मिळत नाही आहे. म्हणून ओबीसी बांधवांनी जागरूक होण्याची गरज आहे. आज माळी समाज असेल, तेली समाज असेल, कुणबी समाज असेल, सर्वच ओबीसी समाजाने जागृत होण्याची गरज निर्माण झालेली आहे. आज जिल्हा परिषदेची सत्ता असताना साहेबांनी आम्हाला कितीतरी लोकांना सत्तेत बसवलं, गोरगरिबांना न्याय दिला आणि आजही जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो गोरगरिबांना न्याय मिळतो तेवढाच जिल्ह्याला न्याय मिळतो. परंतु आज एक आम्हाला चांगले खासदार पाहिजे आहे जे आमच्याला अकोला जिल्ह्याचा विकास करणारे असतील. म्हणून आज आपण सर्वांनी डोळ्यात तेल घालून जपा, कारण आमचं मतदान हे अमूल्य आहे आणि आम्हाला ते मतदानाचा चांगला वापर करायचा आहे, जेणेकरून आमचं मत वाया जाणार नाही आणि आम्हाला 5 वर्ष पश्चाताप करण्याची वेळ सुद्धा येणार नाही. म्हणून बंधूंनो तुम्हाला सर्वांना सांगते, आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशिवाय आमच्या वंचितांचा कोणीही नेता उरलेले नाही आहेत. जे नेते आमच्या पाठीमागे उभे राहतात, आपल्या तब्येतीची काळजी न करता आजही त्यांच्या वयाच्या एवढ्या आपल्यासाठी झटता आहेत, वंचितांसाठी झटता आहेत. म्हणून वंचित समूहाने आज समजून घेण्याची गरज आहे. आज तुम्हाला सांगते आहे, आज 2 एकर शेती करणारा माणूस असेल त्यालाही साहेबांनी कितीतरी भरभरून आमदार केलं, खासदार केलं, कितीतरी दिलं आहे. म्हणून आज आम्हाला काहीतरी आपण निसर्गाचा नियम असते की आपण घेतो ते परत करण्याची गरज असते. आज आम्ही घेतलेलं परत करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे, म्हणून आपण ते संधीचा सोनं करावं. जे आपण घेतलं ते परत करण्यासाठी आज सर्व समस्त समाजाला माझी एक विनंती राहील की आपल्याला जिल्हा परिषदेचा विकास याहीपेक्षा चांगला करायचा आहे. साहेब खासदार झाले तर जिल्हा परिषदेचा ग्रामीण भागाचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होईल, एवढेच मी माझ्या बांधवांना सांगते. धन्यवाद, थांबते. जय हिंद, जय संविधान, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो. यानंतर अकोला शहरात पश्चिम विभागाचे अध्यक्ष सन्माननीय मजहर खान आपलं मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मजहर खान.
आज यहाँ मौजूद श्रद्धेय बाला साहेब अम्बेडकर, अंजलि ताई और सुजात दादा अम्बेडकर, आज आप लोगों के लिए बाला साहेब अम्बेडकर ने लोकसभा का फॉर्म भरा हुआ है. आप लोगों की सेवा के लिए लोकसभा का फॉर्म भरा हुआ है. अभी तक जो हमारे 4 टर्म से जो हम खासदार चुनकर आ रहे हैं, वो किसी के पास नहीं आए, किसी के सामने नहीं आए और खास तौर पे अपन लोगों की सेवा में कभी तो दिखे ही नहीं है. वो उनका ही खुद का करते हैं. हम हमारे राष्ट्रीय नेता आज हमारे बीच में, हमारे शहर में मौजूद है. हमारे लिए ही वो इलेक्शन लड़ रहे हैं. हमारी सुविधा के लिए जो जो हमारे को सुविधा नहीं मिलती उसके लिए लड़ाई हमेशा करते हैं. हर जात हर कौम के लिए हाँ हमेशा सामने रहते हैं. मैं आप सब लोगों से इतनी ही विनंती करूंगा कि आने वाली 26 तारीख को ज्यादा से ज्यादा मत देकर बाला साहेब अम्बेडकर को इस इलेक्शन में विजय कराकर दिल्ली के पार्लियामेंट में भेजे. जय हिंद, जय भीम, जय मीम.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. यानंतर पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रमोदजी देंडवे हे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परिवर्तनवादी चळवळीतील सर्व महामानवांना अभिवादन. आजच्या या नामांकन अर्ज भरण्याच्या निमित्तानं या मंचावर उपस्थित असलेले बहुजनांचे हृदय सम्राट आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मातृतुल्य अंजलीताई आंबेडकर, युवा नेते, युवकांचं हृदयस्थान आदरणीय सुजातदादा आंबेडकर आणि सर्व मंच उपस्थित बंधूंनो, येणाऱ्या 26 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपल्याला निवडून द्यायचं. पण आज या भाजप सरकारनं या राज्यातल्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुराला संपवण्याचं काम केलं. काल परवा 50 रुपयापासून 250 रुपयापर्यंत रासायनिक खताचे भाव वाढवले. युरियाच्या खताचं पोतं 50 किलोवरून 40 किलोचं कधी केलं हे आपल्याला समजलंच नाही. म्हणून येणाऱ्या काळात या महाराष्ट्रातल्या जर शाळा बंद न पडू द्यायचं काम जर केलं असेल सध्या तर त्या अकोला जिल्हा परिषदेनं केलं. म्हणून या भाजप पक्षाचं या ठिकाणावरून समूळ नष्ट करायचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. गेल्या 20 वर्षापासून आपण आता हे पाप या अकोला जिल्ह्यातून दूर काढायचं आहे. म्हणून येणाऱ्या 26 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही निवडून द्या, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा यानंतर मी विनंती करतो अशोकजी कोहर यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
वंचित विचारांच्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. आज ज्यांनी फॉर्म भरला ते माननीय श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांना आपण निवडून द्यायसाठी सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी एक मराठा समाजाचा आहो आणि आमच्या मराठा समाजावर, आमच्या पाटील समाजावर विशिष्ट लोकांची मक्तेदारी अनेक वर्षापासून आहे आणि आताही तीच मक्तेदारी आमच्या मराठा समाजावर लादलेली आहे. आणि ती मराठा समाजाची मक्तेदारी, आमचा जो मराठा समाज आहे तो यावेळेस त्यांना पाडून निश्चित हे करणार आहे आणि आमचा मराठा समाजाला फक्त बाळासाहेबच न्याय मिळवून देऊ शकतात. म्हणून आमचा जो समाज आहे हा बाळासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. तो रिसोड असो, मालेगाव असो, अकोला असो, या जिल्ह्यातील सर्व मराठा समाजांनी हे ठरवलं आहे की यावेळेस बाळासाहेबाला निवडून आणायचं आहे आणि आम्हाला जे आरक्षण पाहिजे ते बाळासाहेब हुशार असल्यामुळे लोकसभेत गेल्यावर ते निश्चितपणाने आम्हाला देतील याची आम्हाला खात्री आहे. आपल्याला सगळ्यांना येत्या 26 तारखेला बाळासाहेबाला निवडून आणायचं आहे, ते सगळ्यांनी निवडून आणावं एवढीच विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचा आणि माझे दोन शब्द संपव.
यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय बालमुकुंद भाऊ भिरड हे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परिवर्तनवादी विचारांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज अकोला लोकसभा मतदारसंघाच्या साठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते, बहुजनांचे दीपस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आज नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे. मंचावर उपस्थित आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातदादा आंबेडकर, सन्मान्य सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते, विविध समाजाचे सर्व पदाधिकारी, या नॉमिनेशन फॉर्मसाठी आलेले संपूर्ण जिल्ह्यामधून सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, मित्र, आता परिवर्तनाचा दिवस जवळ आलेला आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, शेतकरी असेल, कामगार असेल, ओबीसी असेल, गरीब मराठा असेल, या सरकारने, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी संपूर्ण संपूर्ण समाजाला वेठीस धरलेला आहे. आपण सर्व पाहता सोशल मीडियाच्या माध्यमातून. म्हणून आता परिवर्तन करण्याची वेळ आलेली आहे. नवीन खासदार, नया साल नया खासदार ही जी स्लोगन आहे ही आपल्याला आता सक्सेस करून दाखवायची आहे, यशस्वी करून दाखवायची आहे. मित्र, आता उद्यापासून आपल्याला जवळपास 20 दिवस मिळणार आहेत. दिवस रात्र एक करा. आपले जे कार्यकर्ते आहेत ते आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. आपल्याला आमंत्रणाची गरज नाही, मानपान बघायचा नाही. बाळासाहेब आंबेडकर म्हणजे तुम्ही स्वतः एक एक जण आपल्या स्वतःसाठी जसं मत मागता, ग्रामपंचायतमध्ये मागता, जिल्हा परिषदला मागता, असं असं एक एक मत प्रत्येकाने काढलं पाहिजे आणि श्रद्धा बाळासाहेब आंबेडकरांना दिलं पाहिजे. मित्र, माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण आता ज्यावेळेला गावात जाणार, प्रत्येक समाजाने आपापल्या समूहामध्ये किमान 10, 15, 20 लोक जेवढे जोडता येतील, प्रत्येक दिवशी जरी जोडले तरी आपण 5.5-6 लाखापर्यंत जातो. परिस्थिती अतिशय चांगली आहे. म्हणून माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की दिवस रात्र एक करा आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मी आता आपल्या सर्वांच्या वतीने आश्वासन देतो, देऊ काय साहेब, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरा, अकोला जिल्हा आम्ही सर्व कार्यकर्ते सांभाळू, जशा पोटनिवडणुका सांभाळतो, जिल्हा परिषदला सांभाळतो. आणि आपण सभागृहामध्ये लोकसभेचा आवाज उठवा, आम्ही रस्त्यावर आवाज उठवू, हे निश्चित आश्वासन, अभिवचन. आज गुरुवार दिवस आहे, गजानन महाराजांचा दिवस आहे. साहेब, आम्ही उपास ठेवलेला आहे, संध्याकाळी उपास सोडणार आहोत सर्वजण. जय भीम, जय वंचित, जय ओबीसी, जय मराठा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. आपण वाट पाहून राहिले साहेबांच्या मार्गदर्शनाची. आता 3च मिनिटात साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे. यापूर्वी महाराष्ट्र राज्याचे युवक आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी विश्वकर्मा मार्गदर्शन करतील व नंतर साहेब मार्गदर्शन करतील.
समोसे में जीरा है, बाळासाहेब हीरा है. मित्रांनो, या देशात जी परिस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात आपण ज्या भागात राहतो विदर्भात, त्यात कापूस, संत्रा, सोयाबीन याच्यावर सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करण्याचं काम सध्या नेत्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच या संपूर्ण महाराष्ट्राचा तरुणांचा जो विषय आहे, मग तो MIDC असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, याच्यावर सातत्यानं साहेबांचा विषय आहे. एक अकोला जिल्ह्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर पूर्ण ब्ल्यूप्रिंट साहेबाकडे रेडी आहे. मग ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून असून ग्रामीण भागात पाहिजे तिथं प्रत्येक गावात तिथं शेतकऱ्यांसाठी गोडाऊन, शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागात पांदण रस्ते आणि मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्ते करण्याची ब्ल्यूप्रिंट बाळासाहेबांनी आखून ठेवलेली आहे.
आणि प्रत्येक जिल्हा परिषद वाईज MIDC या महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिला खासदार असेल ज्याच्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या नुसार MIDC राहणार आहे. ही MIDC कोणासाठी आहे? तर मोठ्या मोठ्या धनाढ्य लोकांसाठी नाही राहणार, तर माझ्या ग्रामीण भागाचा जो तरुण आहे ज्याला हाताला गावात तिथं काम द्यायची संकल्पना आपल्या नेत्याची आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? आपण सर्वांना एकच निश्चय घ्यायचा आहे की मित्रांनो, ही जबाबदारी आपली राहणार आहे. आपला नेता जर दिल्लीत गेला पाहिजे, संसदेत बोलला पाहिजे, तर सर्वात जास्त जबाबदारी आपली राहणार आहे. मित्रांनो, आजपासून माझ्या सर्व तरुणांना सर्वांना विनंती आहे की आपण बूथला जाऊन प्रत्येक डोर टू डोर मत मागितलं पाहिजे. मत मागताना आपण विनम्र असलो पाहिजे आणि मताचं जे दान आहे हे दानाच्या स्वरूपात आपण सातत्यानं मागितलं पाहिजे. प्रत्येक घरोघरी मत हे कोणाचंच फिक्स नसते. मत शेवटच्या क्षणापर्यंत आपण बदलू शकतो. तुमच्यात ती तयारी असली पाहिजे का आपलं मत आपल्या नेत्यासाठी कसं घेऊन घेता आलं पाहिजे. या तमाम मुस्लिम भाई है, ये दौर आपका है. हर बार इस देश में अकोला से आपको मत नहीं मिलती है. मैं सभी मेरे भाइयों को, सबको, कौम को बहुत दिल से गुजारिश करना चाहूंगा कि ये दौर तुम्हारी आने वाले कौम का है. अकोल्याच्या सर्व जनतेला सांगू इच्छितो मित्रांनो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर खासदार होणं म्हणजे अकोल्याच्या या शहरात, या इतिहासात मानाचा तुरा लावणे. आंडू पांजू लेंजू पांजू खासदार पाठवून काय होणार नाही. त्या लेंजू पांजूला घरीच राहू द्या. हा तिथं वाघ पाहिजे आणि आपला नेता वाघ आहे आणि या वाघाचे बछडे आपण आहे. तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहायचं नाही. हे 20 दिवस तुम्ही एक मनानं, तनानं, धनानं काय करता येईल सातत्यानं ग्रामीण भागात गेलं पाहिजे आणि मताच्या स्वरूपात हे दान मागितलं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि लवकरात या अकोला वासियांना सांगू इच्छितो, पक्ष, जात, धर्म कोणते असू द्या, श्रद्धेय बाळासाहेब निवडून जाणं म्हणजे मित्रांनो हे राष्ट्रीय खासदार होणार आहे. बाळासाहेब आंबेडकर हे राष्ट्रीय इमेज आहे. प्रत्येक व्यासपीठावर त्या पद्धतीने आपलं बोललं जातं. हे जर अकोला वासियांचं भाग्य असेल तर बाळासाहेब आंबेडकर खासदार होणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, एवढी शेवटची विनंती करतो की ही आज आपली पहिली रॅली आहे. याच्यानंतर ज्या रॅलीत आपण भेटू ती विजय रॅली असली पाहिजे. एकच संकल्प, एकच संकल्प, बाळासाहेब आमदार, बाळासाहेब खासदार, बाळासाहेब खासदार. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. यानंतर बहुजनाचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपलं मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ज्यांनी आपल्यासमोर मार्गदर्शन केले असे असणारे निलेश विश्वकर्मा, इथे उपस्थित असणारे गोविंद दळवी, बालाजी शिंदे, सुभाष रौंदळे, हमराज उईके, मजर खान, अमित भुईघळ, त्याच्याचबरोबर औरंगाबादचे असणारे उमेदवार अफजल खान, संजय कासदे, प्रदीप वानखडे, अरुंधतीताई, अशोक कोहळे, ॲडव्होकेट राहते, मनोहर पंजवानी, जिल्हा परिषदेचे असणाऱ्या अध्यक्षा संगीताताई आढाव, विजय पोहनकर, हुसे सर, रिजवानताई, निलिफोरजी, प्रभाताई शिरसाट, जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष प्रमोद देंडवे, जनरल सेक्रेटरी मिलिंद इंगळे आणि उरलेले सगळे मंचकावर आणि जिल्ह्यावरती असणारे उपस्थित कार्यकर्ते, ज्यांची नावं घेतली नाही ते कमी आहेत असं नाही. मी काही आज बोलणार नाही आणि त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आहोत. आता असणारा ॲक्शन आपल्याला करायची आहे, क्रिया ही त्या ठिकाणी करायची आहे आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे. 20 दिवस सर्व कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण आलं पाहिजे. ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे. जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बूथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची असणारी गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल.
उद्याचा असताना हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणणार अशी जिद्द आपण सगळ्यांनी बाळगूया आणि मी या ठिकाणी थांबतो.